जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग.
नामदार सिद्धरामय्याजी यांच्या सन्मानाची सलामी देत सन्मान चिन्ह तोफांची सलामी. मोठ्या संख्येने उपस्थिती आहे. या मंडपाच्या बाहेरही दोन्ही बाजूला स्क्रीन लावलेले आहे आणि त्या ठिकाणी मोठी उपस्थिती आपल्या सर्वांची आहे. टाळ्यांचा गजर आपण करूया. माननीय सिद्धरामय्याजी यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतो आहे.
पेक्षा निष्ठेला महत्त्व देणारे आपण म्हणजे आजच्या राजकीय साटमारीतील दुर्मिळ व्यक्तिमत्व. आपण काँग्रेस पक्षाचा चालता बोलता विश्वकोश आहात. काँग्रेस पक्षाची जडणघडण, त्याचवरची वाटचाल आणि देशाच्या राजकारणातील कोणतीही घडामोड माहीत असणारे या सर्वांचा त्रिवेणी संगम. वारकरी संप्रदायाने शिकवलेली समतेच्या तत्वज्ञानाची वैचारिक बांधिलकी आपण जीवनभर जपली आहे. निभावणारे सहकारमहर्षी भाऊसाहेब थोरात आणि हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जन्म सिद्धरामय्याजी यांच्या शुभ हस्ते व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणजी यांच्या अध्यक्षतेखाली प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय
प्रचंड टाळ्यांचा गजर करूया. सन्मान होतो आहे माजी आमदार
सत्कार या ठिकाणी करणार आहे. आपल्या समाजाचं एक भूषण सिद्धरामय्याजी राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि कर्नाटक सारख्या मोठ्या राज्याचं मुख्यमंत्री पद त्यांचा समाजाच्या वतीने सत्कार केला जात आहे.
दादा पृथ्वीराज चव्हाण पृथ्वीराज चव्हाण साहेब पृथ्वीराज चव्हाण साहेब यांचाही धनगर समाजाच्या वतीने, तमाम धनगर बांधवांच्या वतीने या ठिकाणी सन्मान सत्कार होतोय. घोंगडी आणि काठी देऊन टाळ्यांचा गजर आपण करूया.
होत आहे. सहकाराच्या माध्यमातून शेतकरी आणि सभासदांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचे काम कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्याचे आमदार
आम्ही सन्मान करत आहोत. ठिबक व तुषार सिंचनाचे तंत्रज्ञान आणि टिश्यू कल्चर पद्धतीने बागांच्या क्षेत्रात मोठी क्रांती झाली. छोट्या व अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या पीक पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल झाले. शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद निर्माण झाला. यामागे मुख्य प्रेरणा होती कंप अर्थात मोठे भाऊ यांची. त्यांनी आयुष्यभर शेती व आणि शेतकऱ्यांच्या उन्नती कल्याणाचा ध्यास घेऊन काम केले.
टाळ्यांचा गजर आपण करूया. जैन साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतो आहे.
मी रणजितदाजी देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते मधुकरराव चव्हाण यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो बाबा ओव्हळ साहेबांना की त्यांनी मधुकरराव चव्हाण साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा.
नामदार सिद्धरामय्याजी यांच्या सन्मानाची सलामी देत सन्मान चिन्ह तोफांची सलामी. मोठ्या संख्येने उपस्थिती आहे. या मंडपाच्या बाहेरही दोन्ही बाजूला स्क्रीन लावलेले आहे आणि त्या ठिकाणी मोठी उपस्थिती आपल्या सर्वांची आहे. टाळ्यांचा गजर आपण करूया. माननीय सिद्धरामय्याजी यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतो आहे. त्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतो आहे. तर आपण जयंती महोत्सव समितीच्या वतीने करत आहोत. जिल्हाध्यक्ष राजेंद्र दादा नागवडे.
कानडे साहेब,
सत्कार या ठिकाणी करणार आहेत. आपल्या समाजाचं एक भूषण सिद्धरामय्याजी राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि कर्नाटक सारख्या मोठ्या राज्याचं मुख्यमंत्री पद त्यांचा समाजाच्या वतीने सत्कार केला जात आहे.
दादा पृथ्वीराज चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत. पृथ्वीराज चव्हाण साहेब यांचाही धनगर समाजाच्या वतीने, तमाम धनगर बांधवांच्या वतीने या ठिकाणी सन्मान सत्कार करतोय. घोंगडी आणि काठी देऊन टाळ्यांचा गजर आपण करूया.